दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात अवैध धंद्यांनी डोकं वर काढलंय. याच पार्श्वभूमीवर अंबड पोलिसांनी बनावट नोटा चलनात आणणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्यात. प्रिंटद्वारे पाचशेच्या नोटांची नक्कल काढून बाजारात चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना अंबड पोलिसांनी अटक केली असून एक जण फरार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अशोक पगार हा नकली नोटा चलनात आणणार असून त्या कामी तो अंबड परिसरातील माऊली लॉन्स येथे येणार असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी माऊली लॉन्स येथे सापळा रचून पगार याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता पाचशे रुपये किमतीच्या बनावट तीस नोटा आढळून आल्या. पोलिसांनी या कारवाईत आरोपी अशोक पगार यासह हेमंत कोल्हे, नंदकुमार मुरकुटे यांच्यावर कारवाई केली असून भानुदास वाघ हा फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
police स्टेशनचे गुन्हा शोध पथकातील अंमलदार संदीप भुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की अंबड police स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्सच्या जवळ दोन एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहेत. त्या माहितीवरून जगदंबा वडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अशोक अण्णा पगार, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मेंढीगाव, तालुका सिन्नर, जिल्हा Nashik असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये पाचशे रुपये किमतीच्या तीस बनावट चलनी नोटा आढळून आल्या. त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या दोन तीन मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा ह्या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं. त्या नोटांचे जे नंबर होते, चार नोटा होत्या, चारही नोटा म्हणजे चार नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक के टी रौंदळे, अंमलदार किरण गायकवाड, संदीप भुरे, सागर जाधव, राहुल जगजाप, घनश्याम भोये, सुचित सिंग सोळुंके, राकेश पाटील, पवन परदेशी, तुषार मते, प्रवीण राठोड, सचिन करंजे यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान संशयितांनी आतापर्यंत किती नोटांची छपाई केली व कुठे वितरित केल्या आहेत व नुकत्याच झालेल्या निवडणुकात या नोटांचा वापर झालाय का आदी बाबींचा police शोध घेत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.